मी प्रहार जनशक्ती पक्ष तालुका उपाध्यक्ष संजय राठोड. आमचा लमानतांडाचा विषय म्हणजे पोलीस पाटील हा शासकीय कर्मचारी असून बोगस डॉक्टर डॉक्टरकीचा धंदा करत आहे आणि गेली काही चार पाच वर्ष झाले तो बोगस डॉक्टरकीचा धंदा करतो व शासनाची पोलीस पाटील पदावर राहून शासनाची पगारही घेतो. आणि जर पोलीस पाटीलच जर शासनाचा कायदा पायदळी तुडवत असेल तर त्या पद पदावर राहण्याचा त्याला अधिकार आहे का, हे मग आम्हाला शासनाला विचारायचं आहे व त्याचं त्वरित निलंबन करून घ्यावं. त्यांचं निलंबन झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. व समाजा स समाज मंदिर आमचं एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्याच्यावर कोण शिलालेख आहे, आमच्याकडे उत्तर आहे, सगळे कागद आहेत, तरीसुद्धा शासन त्याला खाजगी बँकेनं जे कब्जा केला समाज मंदिरावर त्या तो तरी त्यांना खाली करावं व त्यांना त्या दो ज्या ज्या साली पतसंस्था स्थापन केली समाज मंदिरामध्ये त्या सालापासून त्यांना दंड आकारणी करण्यात यावं व त्यांच्यावर योग्य ती कारवाई प्रशासन करावं.
मी मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान एंबाडे, उपविभागीय का कार्यालयासमोर प्रहारकडून गेले दोन आज दुसरा दिवस हे आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन. खरं म्हणजे तर आमच्या प्रहारच्या प्रमुख मागण्या आहेत की बालाजीनगर येथील जे सार्वजनिक वाचनालय आहे ते माजी सरपंचाच्या ताब्यात आहे, म्हणजे तो स्वतः तिथे राहतोय, ते खुले करावं. समाज मंदिर जो समाजासाठी बांधलेलं आहे ते समाज मंदिर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बांधलेलं आहे, पण ते आज तागायत हा म्हणजे खाजगी पतसंस्था चालवत आहेत. ती पतसंस्था खाली करून समाजासाठी ते समाज मंदिर खुलं करावं. गावात जो पोलीस पाटील आहे तो बोगस डॉक्टरकीचा व्यवसाय करीत आहे. तो बोगस डॉक्टरकीचा व्यवसाय जो करत आहे पोलीस पाटील त्याचं त्वरित निलंबन करावं. आणि नंदेश्वर येथील जे लक्ष्मण करे आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतो तो अन्याय त्वरित थांबवावा. मंगळवेढा नगरपालिकेचा जो दामाजी चौकातील मुरुम चोर ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. मंगळवेढा शहरातील लोकांना पाण्याच्या टाकीचं जो नवीन पाण्याची टाकी आहे गेली चार वर्षे झाले बांधत आहेत, त्या पाण्याच्या टाकीचं पाणी कधी मिळणार, त्या जो ठेकेदाराने विलंब लावला त्या ठेकेदारावर दंड झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तर या मागण्या घेऊन आम्ही मंगळवेढा शहरातील जो कृष्ण तलाव आहे त्या कृष्ण तलावावरील जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक निकृष्ट दर्जाचे बसवले आहेत, लाईटचे पोल हे फुटापर्यंत खड्डा खांदून बसवलेले आहेत. अशा ह्या निकृष्ट कामाच्या दर्जावरती या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे. यासाठी आम्ही प्रहार करून त्यांची डोळे उघडण्यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु या आंदोलनाकडे प्रत्येक अधिकाऱ्यांनी दहा दहा टक्के टक्केवारी घेऊन केल्यामुळे ह्या आंदोलनाकडे ते दुर्लक्ष करीत आहेत, पण त्यांना आम्ही जाग आणल्याशिवाय प्रहार संघटना गप्प बसणार नाही. यासाठी हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत निर्णय योग्य घेत नाहीत तिने किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही त्या ठेकेदारावरती तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. आणि बालाजीनगरमधील जे समाज मंदिर आहे ते जोपर्यंत समाजासाठी खुलं होत नाही तोपर्यंत हे प्रहारकडून आंदोलन सुरूच राहील.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.